नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यासाठी जीवनदायिनी ठरलेल्या टेंभू योजनेच्या सहाव्या विस्तारित टप्प्याचं भूमिपूजन नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते पार पडलं. या योजनेला खानापूर आटपाडी विधानसभेचे आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांचं नाव देण्यात आलंय. ही टेंभू योजना पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये फिरवू शकते असा कयास राजकीय वर्तुळात बांधला जातोय. पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण फिरवणारी ही टेंभू योजना आहे तरी काय आणि याचा कोणत्या मतदारसंघामध्ये विद्यमान महायुती आणि महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. आशिया खंडातील सर्वात मोठा प्रकल्प अशी टेंभू योजनेची ओळख आहे. कराड तालुक्यातील टेंभू गावाजवळ हा प्रकल्प साकारला गेला आहे. राज्यात शिवसेना भाजपा युतीचं सरकार असताना म्हणजे 1995मध्ये या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांना या योजनेचे जनक म्हणून ओळखलं जातं. याच अनिल बाबर यांचं नाव मुख्यमंत्री eknathshinde यांनी टेंभू योजनेच्या सहाव्या विस्तारीकरण योजनेला दिलं आहे. नेमकी ही टेंभू योजना आहे तरी काय, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. हा प्रकल्प कृष्णा खोरे विकास महामंडळाअंतर्गत येतो. प्रकल्पांतर्गत कृष्णा नदीवर टेंभू गावाजवळ बॅरेज बांधून विविध टप्प्यांद्वारे 22 TMC पाणी उचललं जाणार आहे. याद्वारे सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील 7 तालुक्यांमधील 80,472 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ देण्याचा प्रस्ताव होता. प्रकल्पालगतचे उंचीवरील क्षेत्र सिंचनापासून वंचित होतं. या क्षेत्राला पाणी देण्यासाठी स्थानिक शेतकरी आणि लोकप्रतिनिधींनी ही मागणी केली होती. टेंभू विस्तारित उपसा सिंचन योजनेसाठी पाणी देण्याचा प्रस्ताव सरकारला 2022 मध्ये देण्यात आला होता. या योजनेमुळे सांगली जिल्ह्यातील 59,872, सोलापूर जिल्ह्यातील 20,000 हेक्टर आणि सातारा जिल्ह्यातील 600 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. या योजनेच्या पाचव्या टप्प्यामार्फत 22 TMC पाणी उचलून 964 किलोमीटरच्या कालव्यांमार्फत 167 बंदिस्त पाईपलाईनद्वारे लाभक्षेत्रात पाणी पोहोचवण्यात येत आहे. या योजनेच्या सहाव्या टप्प्यामुळं सांगली जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातील अजून 28 गावं, आटपाडी तालुक्यातील आणखी 14 गावं तर तासगाव तालुक्यातील आणखी 12 गावं लाभक्षेत्रात येणार आहेत.
तसंच या योजनेच्या 6व्या टप्प्यामुळं माण खटाव आणि सांगोला तालुक्यातही पाणी येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान याच टेंभू योजनेमुळं पश्चिम महाराष्ट्रातील राजकारण कसं फिरू शकतं पाहूयात. या योजनेच्या प्रभाव क्षेत्रात खानापूर, आटपाडी, सांगोला, तासगाव, कवठे महांकाळ असे मतदारसंघ येतात. माण खटाव आणि जत या मतदारसंघावरही या टेंभू योजनेचा प्रभाव आहे. या टेंभू योजनेमुळे मतदारसंघांवर कसा प्रभाव पडतो जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. या योजनेचा राजकीयदृष्ट्या प्रभाव पाडणारा पहिला मतदारसंघ आहे अर्थातच खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते स्वर्गीय अनिल बाबर. त्यांचं जानेवारी 2024 मध्ये निधन झालं. शेवटच्या श्वासापर्यंत अनिल बाबर हे टेंभू योजनेसाठी झटत राहिले. सध्या या मतदारसंघातून अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर हे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून टेंभू योजनेचा आतापर्यंत झालेला फायदा आणि भविष्यातील फायदा ही स्थानिक पातळीवर घेऊन जाण्यात सध्या सुहास बाबर यशस्वी होताना दिसत आहेत. त्यामुळं खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी ही योजना महत्त्वाकांक्षी ठरू शकते असं बोललं जात आहे. या योजनेचा राजकीयदृष्ट्या प्रभाव पाडणारा दुसरा मतदारसंघ आहे सांगोला विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील हे आमदार आहेत. याच मतदारसंघाचं शेतकरी कामगार पक्षाच्या भाई गणपतराव देशमुख यांनी सलग 11 वेळा प्रतिनिधित्व केलं आहे. सांगोला मतदारसंघाच्या प्रभाव क्षेत्रातून जाणाऱ्या 3 महत्त्वाच्या पाणलोट योजना आणि या योजनांवरून होत असलेलं किंवा झालेल्या राजकारण लक्षात घेता शहाजीबापू पाटील यांना फायदा होण्याची शक्यता बोलली जात आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर या टेंभू योजनेच्या 6व्या विस्तारीकरित प्रकल्पाचं भूमिपूजन झाल्यानं या योजनेचा महायुतीला फायदा होतो की महाविकास आघाडी मुसंडी मारते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन।
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.